सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांती समोर, येवला. कांद्याला भाव मिळेल या आशेने येवला तालुक्यातील अनेक कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी कांद्याची लागवड केली. कांदा विक्रीस आला त्यावेळेस व्यापारी व माथाडी कामगार संघर्ष यामुळे कांदा बाजार समिती विकता न आल्याने तसेच सध्या वाढत्या उष्णतेमुळे साठवलेला कांदा मोठ्या प्रमाणात खराब होऊ लागल्याने परत एकदा कांदा उत्पादक शेतकरी संकटात सापडला आहे.
मी 1 एकर उन्हाळा कांदा लावलेला होता. पाऊस कमी असल्यामुळं मग मी तेवढं क्षेत्र आपल्याकडून होईल, पाणी तेवढंच आहे आपल्याकडे, त्या हिशोबाने 1 एकर कांदा लावलेला. काळजी त्याची व्यवस्थित घेतलेली होती. सुरुवातीला 1-1.5 महिना, 2 महिने कांदा खूप व्यवस्थित छान होता, प्लॉट खूप व्यवस्थित होता. परंतु नंतर वातावरण खराब झालं, करप्याचं प्रमाण वाढलं, प्लॉट थोडासा खराब झाला. आपण जास्त प्रयत्न केले खूप, परंतु टेम्परेचर नंतर वाढत गेलं खूप. तर टेम्परेचर वाढल्यामुळं पाण्याचं प्रमाण तर कमी होत गेलं, पण टेम्परेचरमुळं कांदा पाहिजे तसं होईल नाही, झालाच नाही. त्यामुळं मला 1 एकरामध्ये 55-60 क्विंटल माल निघाला. बरं, मी तो माल ठीक आहे, जो निघाल तो निघाल ह्या हिशोबाने सुरुवात केली. साधारण मार्चच्या शेवट शेवट, मार्च एंडिंग 25च्या आसपास सुरुवात केली. तर हा विचार नाही की 4-5 दिवसात आपण माल काढू, 1 एप्रिल 2 एप्रिलला मार्केट चालू होईल, तर मार्केटला आपण लगेच विकून टाकू. त्याच्या वैयक्तिक माझ्या काही अडचणी असतात त्या हिशोबाने. परंतु दुर्दैव असं की मार्केट मग बंदच राहिलंच महिनाभर जवळजवळ. व्यापाऱ्यांच्या आणि मापाऱ्यांच्या वादामध्ये ते मार्केट त्यांनी बंद ठेवलं. त्यामध्ये माझ्यासारखे सगळे छोटे मोठे शेतकरी, सगळे मोठे असो का छोटे असो, सर्वांनाच अडचणी, प्रत्येकजण अडचणीत येत गेला. आणि मग ह्या परिस्थितीमध्ये मी आपलं जसं जमल तसे कांदे थोडे थोडे विकत गेलो. 4-5 क्विंटल कांदे विकले. परंतु ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये महिनाभर कांदा माझा तसाच पडून राहिला आणि टेम्परेचर खूप असल्यामुळं कांदाही खराब होत गेला माझा. आता आज मी ज्यावेळेस मार्केट चालू झाल्यानंतर भरायला सुरुवात केली तर अक्षरशः 20 ते 25 क्विंटल, 25% माल माझा खराब झालेला आहे. म्हणजे एवढा माल जर खराब होत असेल तर माझा खर्च तर नाहीच निघणार, परंतु पुढचं पीक उभं करण्यासाठी मला कुठेतरी कर्ज घ्यावं लागणार आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये कर्ज घेऊनही पुढच्या पिकाचं काय माहीत नाही. तरी पण आपलं शेतकऱ्याचा स्वभावच असा असतो का फक्त लढत राहणे. पण मग हे असं चाललं ना तर वाईट परिस्थिती आहे. त्याबरोबर मी शेतकऱ्यांना हे सांगेल की बाबा आपल्या आपल्या पोळी उचकून बघा, चाळी उचकून बघा. टेम्परेचर खूप असल्यामुळं कदाचित कांदे खराब होत आहे.
शेतकऱ्यांना नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामुळं खूप आता एक्सपोर्ट चालू झालं आणि बाजार वाढतील या अपेक्षेपेक्षा आपला माल किती सुंदर टिकून राहील, किती टिकतो आहे याचा अंदाज घ्या आणि मग मार्केटच्या तेजीमंदीचा विचार करा. धन्यवाद.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.